नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र,
आज दिग्रस येथे सकाळी पाच वाजतापासून जोरदार असं पावसाचं आगमन झालेलं आहे. असं वाटत होतं की यावेळेस या मान्सून सत्रातली पाऊस एकदम कमी असल्यामुळं शेतकरी हे चिंतातूर झाले होते, पण आज रक्षाबंधन निमित्त अशी पावसानं जोरदार बॅटिंग केली की शेतकरीसह सर्व कामगार वर्ग आणि शेतीवर अवलंबून असणारे सर्व धंदे या धंद्याला चांगला चालना मिळो व असेच चांगला पाण्याचा जोर कायम असो विदर्भात आणि सर्व शेतकरी सुखी संपन्न हो हीच इच्छा. धन्यवाद. आज दिग्रस येथे सकाळी पाच वाजतापासून जोरदार असं पावसाचं आगमन झालेलं आहे. असं वाटत होतं की यावेळेस या मान्सून सत्रातली पाऊस एकदम कमी असल्यामुळं शेतकरी हे चिंतातूर झाले होते, पण आज रक्षाबंधन निमित्त अशी पावसानं जोरदार बॅटिंग केली की शेतकरीसह सर्व कामगार वर्ग आणि शेतीवर अवलंबून असणारे सर्व धंदे या धंद्याला चांगला चालना मिळो व असेच चांगला पाण्याचा जोर कायम असो विदर्भात आणि सर्व शेतकरी सुखी संपन्न हो हीच इच्छा. धन्यवाद.